आगामी दोन डिसेंबरला होऊ घातलेल्या कामठी नगर परिषद निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. कामठी नगर परिषदेसह तालुक्यातील बिडगाव, येरखेडा व महादुला या तीन नगरपंचायतीसाठी निवडणूक होणार आहे. उमेदवारी अर्ज भरणे सुरू झाल्याने इच्छुक जोमाने कामाला लागले आहेत. मतदारांच्या भेटीगाठी घेणे आता सुरू झाले आहे. कामठी नगर परिषदेच्या वतीने रमानगर उड्डाण पुलाच्या कडेला असलेल्या नवनिर्मित I T I building सभागृहात निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तसेच येरखेडा, महादुला व बिडगाव नगरपंचायतीच्या वतीने संबंधित नगरपंचायत कार्यालयात उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासह आवश्यक ती सर्व तयारी करण्यात आली आहे. कामठी नगर परिषदेत नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या चौतीस जागांसाठी निवडणूक होत आहे. उमेदवारांना नामांकन दाखल करताना अर्जासोबत जात प्रमाणपत्र, ना हरकत प्रमाणपत्र जोडावे लागेल. याशिवाय प्रचारादरम्यान जाहीर सभा घेणे तथा ध्वनिक्षेपक फिरवण्यासाठी प्रशासनाची परवानगी घेणे आवश्यक ठरते. येरखेडा नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष व सतरा नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार आहेत. उमेदवार सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज सादर करू शकतात. त्यामध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यामुळे इच्छुकांना सात दिवस अर्ज दाखल करता येणार आहे. कोणाला कोणत्या पक्षाची उमेदवारी मिळते आणि कोण उमेदवारी अर्ज दाखल करतो यावर सगळं अवलंबून आहे. उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. त्या आटोपल्यानंतर पक्षश्रेष्ठींकडून अंतिम उमेदवार यादी जाहीर केली जाईल. उमेदवारांची घोषणा होताच नामनिर्देशन अर्ज भरण्याची गती वाढेल.